व्हिडिओ निर्मिती असो, त्यांचा हातखंडा आहे आणि खूप पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व असं आहे त्यांचं. कोणतंही काम सांगितलं कुठेही जायला तयार आहे. प्रत्येकालाच घरदार मुलंबाळ आहेत, पण काम सोपवल्यानंतर नाही हा शब्द न म्हणणारे हे शिक्षक आहेत. आज जे आपण इथं त्यांचा सत्कार केला ते मग बोचरे सर असो की साकीब सर असो, आज हे अकरा लोक जे आपण निवडलेत हे त्यांचं काम हे लोक तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांचं काम इमानदारीने ते करत आहेत, पण इथं कुठेतरी मान्यवरांच्या हाताने त्यांचा सत्कार झाला पाहिजे आणि माझ्या मनातल्या ज्या त्यांच्याविषयी भावना होत्या त्या व्यक्त झाल्या पाहिजेत, म्हणून मी इथं त्यांना बोलावलं, त्यांचा छोटासा सत्कार केला. त्यांचं कार्य असंच उजळत राहो. त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं जे बसलेले आहेत ते सर्व प्राणपणाने काम करून ते शाळेची पटसंख्या वाढीसाठी प्रयत्न करतात, म्हणून त्यांचा सत्कार. तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. त्यांना पुढच्या वर्षी घेऊन आपण. हे मनीषा वानखडे मॅडम पण एकदम एक नंबर. यांचे सांस्कृतिक कार्यक्रम इतके दर्जेदार असतात सर, ते महाराष्ट्रापर्यंत पुण्यापर्यंत त्यांचे कार्यक्रम गेलेले आहेत. प्रत्येक कार्यक्रम त्यांच्या त्या क्रायटेरियामध्ये बसणारा असतो. विद्यार्थ्यांची सुप्त कला विकसित करण्यासाठी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि मनीषा वानखडे नावाचे व्यक्ती आपल्या मनपामध्ये काम करते हे सर्वांनाच माहीत आहे. ते लपलेलं व्यक्तिमत्व लोकांना माहीत झालं पाहिजे, म्हणून आपण हा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे.
यानंतर आदरणीय मयूर
उपायुक्त आपल्यामधील विजयजी पारतवार, आपले आवडते शिक्षणाधिकारी आपल्यातीलच राष्ट्रपतीच्या प्रतिमेला आदरणीय ज्यांनी राष्ट्रपती पुरस्कार मिळवलेले आहे आमचे मटी इंगळे,
हे एका दिवसात ठरलं सगळं. परवाच्या दिवशी संध्याकाळी ठरलं, काल हे पूर्ण अरेंजमेंट.
ते कसं आहे, हिचे मिस्टर बिझी आहेत, माझे मिस्टर बिझी आहेत.
त्यावेळचे
आता सोबत तरी असते.
ते नेहमी म्हणायचे, आता मी तुमचं मी
आपलं आपलं वेटेज वाढते घरातलं.
हो, वाटतं.
सांगत नाही.
आता मी सगळ्या शिक्षकांसमोर भाषण देऊ शकत नाही, कारण माझ्या तुमच्या एवढं चांगलं मला बोलता येणार नाही. परंतु आता हा शिक्षण विभाग माझ्याकडे आला म्हणून मी दोन शब्द बोलतो. सरांनी आता इटकर सरांनी सांगितलं की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या आम्ही आमच्या दोघांच्या स्तरावर सोडवायला आम्ही.
सर माझ्या सात नंबरला सारेच हिरे आहेत, त्या हिऱ्यापैकी एक हिरा आहे. हे कधी जन्मातर सोबत पटत नव्हतं.
माझे आयडियल म्हणजे सन्माननीय गोटे मॅडम यांना देखील मी विनंती करते की त्यांनी नयना मॅडमला साथ द्यावी.
नयनाला काऊन पुरस्कार? नयना मागच्या सहा पाच वर्षापासून सर शंभर मुलं सांभाळते, शंभर मुलं सांभाळते सर तुमच्या हातात.
तसं नाही, पण ती सर तीन शिक्षकांचं काम एकटं आणि कोणताही कार्यक्रम असो तिचे मुलं तिथं हजर आहेत. मग दोन दिवसात कार्यक्रम तयार करायचा असो की एका दिवसात, तर तिथे ते तिचा पुरस्कार त्या कार्यासाठी आहे तिच्या. खरंच असे जर शिक्षक हाताखाली असले तर ते शाळा अजून पुढे जाते.